नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिकाणी आता इथे तुम्हाला पाहायला मिळेल की सावल्याचे जुनं सावली मालिकेत नवनवीन ट्विस्ट येताना तुम्हाला दिसणार आहे. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेतच तुम्हाला पाहायला मिळेल की इथे सारंग हॉस्पिटलमधून फायनली आलेला असतो, परंतु या तिलोत्तमाने स्पष्ट शब्दात सांगितलं, सावली ही इथे पडली नाही पाहिजे, ती नजरेसमोर सुद्धा नको आणि जोपर्यंत तो पूर्ण बरा होत नाही ही आली पण नाही पाहिजे आणि सगळ्यांना ताकीदसुद्धा देते. त्याच्यामुळे सावली त्याच्यापासून या ठिकाणी लांब असते. त्याला खूप भेटण्याची इच्छा, सारंगला पाहण्याची खूप इच्छा असते, परंतु ही तिलोत्तमा भेटूनच देत नाही. आणि सोहम आणि बबलूला पण याविषयी खूप वाईट वाटतं, पण ते बातमी येते की आता ते ठीक आहे, काळजी करण्याचे कारण आहे. त्याच्यामुळे एक प्रकारे दिलासा या सावलीला भेटण्याने दिसतोय. आणि इथे दुसरीकडे तिचे आईवडील मात्र इथे जावे बापूला भेटायला काही करून त्यांना जायचं असतं आणि त्याचीच लगबग त्या ठिकाणी सुरू असते. परंतु जयंती टोमणे मारते, हातपाय बघून पाय पसरवा माणसाने, असं बरंच काही ती बोलताना दिसते. ती मोठी माणसं, पैशावाली माणसं, तिथे तुम्ही जाऊन काय करणार आहे, तुमच्याकडे पैसा आहे का, उगाच पैसा वाया घालतात, बरंच ती बडबड या ठिकाणी करताना दिसते. तर तिचा नवरा या ठिकाणी बोलतो, उगाच तुम्ही त्यांच्या बोलण्याला, तिच्या बोलण्याला बोलू नका, ते लक्ष देऊ नका, ती बडबड करत राहते, दुर्लक्ष करते, सगळ्या गोष्टी दुर्लक्ष करते. त्यानंतर मग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सावलीचा फोन या ठिकाणी येताना दिसतो आणि मग ते बोलतात, काय झालं, जावे बापू कसे ठीक आहेत ना, वा हे बघा तुम्ही काळजी करू नका, नाही आम्ही जावे बापूला तुला भेटायला येतोय लवकर, आता लगेच निघतोय आम्ही, नाही नाही तुम्ही येऊ नका, आता ते ठीक आहे, जीवावर संकट त्यांचं टळले. तेव्हा ते विठ्ठलाचे आभार मानतात आणि इथे ही टोमणे मारते, हे यायला निघाले आहेत पण रिक्षाला पण पैसे नाही, येणार कसे, असं बरंच बोलताना दिसते. तेव्हा सावली बोलते तुम्ही नको येऊ, पण नाही तुला आम्हाला बघायचं आहे, तुला पण बघायचं आहे, आम्ही काही करून येणार असं सांगताना दिसत आणि ही फोन ठेवताना आपल्याला दिसते. आणि मग त्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की शावडी म्हणलं जर तुम्ही जावे बापूची काळजी घ्या, जे काय हवं नको ते सगळं बघा म्हणून. परंतु इथे तुम्हाला पाहायला मिळेल की ते विचार करते त्या तिलोत्तमाने आसपास पण भटका नाही सांगितलं, आसपास यायलासुद्धा लावलं नाही, त्याच्या आसपास जवळसुद्धा नाही ते, आणि कशी काळजी घेऊ असं विचार करताना ते इथे आपल्याला दिसते. आणि मग या ठिकाणी दुसरं तुम्हाला पाहायला मिळेल की इथे हे भैरवी या जगन्नाथला फोन करत आहे. जगन्नाथला समजत नाही हे मला फोन कशाला करते, काय प्रॉब्लेम आहे. तर फोन उचलतो मग जगन्नाथ, त्याची बायकोसुद्धा त्या ठिकाणी असते आणि बोलते काय मग जगनराव, शेवटी तुमचा प्लॅन पूर्णपणे यशस्वी झालाच. तेव्हा काय अहो काय काय बोलताय, असं बोलताय जसं काय तुम्हाला काय माहीतच नाही, फुल प्लॅन केला आणि पूर्ण यशस्वी झाला सुद्धा तुमचा, अभिनंदन. तेव्हा तुला जे काय बोलायचं ना ते बोल, घुमून फिरून बोलू नको. आणि हा जगन्नाथ फोन स्पीकरवर टाकताना दिसतोय. हां बोल काय ते, काय नाही, जेलमधून सुटल्यानंतर तुम्ही जो प्लॅन केला होता या ठिकाणी तो पूर्णपणे यशस्वी झाला आहे. तेव्हा काय चाललंय नीट सांग. जेलमधून गॅप बाहेर पडल्यानंतर जो सारंगला मारण्याचा प्लॅन होता तो पूर्णपणे यशस्वी झाला आहे. काय सारंगला मारण्याचा? तुम्ही काय बोलताय? कसं आहे तो सारंग? ठीक आहे ना? काय झालं? अरे वा, ॲक्टिंग खूप चांगली जमते तुम्हाला. स्वतः त्याला अपघात घडवला, मारण्याचा प्रयत्न केला आणि आता तुम्ही म्हणताय कसा आहे तो? ॲक्टिंगमध्ये तुम्हाला अवॉर्ड भेटला पाहिजे असं बोलताना ही भैरवी या ठिकाणी आपल्याला दिसते. तेव्हा याला काहीच माहीत नसते या जगन्नाथला या अपघाताविषयी. सावली पण काय बोलली नसते, त्याच्यामुळे तो प्रचंड घाबरताना दिसतो. सावलीचा नवरा येतो, त्याला मारण्याचे ह्या स्वप्नातही या ठिकाणी विचार करू शकत नाही. परंतु ही भैरवी मुद्दाम त्याला माहिती हा काय या ठिकाणी सारंगवर कधीच हल्ला करणार नाही, पण स्वतःच्या फायद्यासाठी तिने फोन केला असतो. मागे तिने जेलमध्ये पाठवलं असतं. तूच केलं असं मुद्दाम हिनवत असताना दिसते आणि तूच सगळं घडून आले असं बोलताना सुद्धा दिसते. पण इथे जगन्नाथ आणि त्याची बायको या ठिकाणी मात्र प्रचंड घाबरलेले या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि इथे मग तुम्हाला पाहायला मिळेल की खूप मोठा धक्का या ठिकाणी जगन्नाथला बसला असतो आणि इथे ही खूप खुश होते. असंच जगन्नाथला तडफडताना बघायला ना मला खरंच खूप मजा येते. आता तर सुरुवात आहे, आगे आगे देखो होता क्या असं बोलताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसते. आणि इथे घरी सावली असताना बिलकुल चेन पडत नाही या ठिकाणी सारंगला बघितल्याशिवाय, त्यामुळे ती निघताना हॉस्पिटलला दिसते. आणि इथे तिचे आईवडीलसुद्धा निघताना या ठिकाणी दिसत आहेत त्यांना भेटण्यासाठी. आणि ते सायकलवर जाताना निघतात. एवढा लांबचा प्रवास आहे आणि सायकलवर म्हटल्यावर धोकादायक आहे, पण नाही, मुलीला जावे बापूला भेटल्याशिवाय मी येणार नाही. सायकलवर तर सायकलवर, आता पैसे आपल्याकडे नाही तेव्हा नाही आहे. मग ते डिंकाचे लाडू वगैरे बनवून देताना दिसतात आणि हे निघताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि इथे दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही सावली हॉस्पिटलमध्ये निघताना या ठिकाणी आपल्याला दिसते आणि जात असताना ही ऐश्वर्या आडवी इथे कुठे चालली? सारंगला भेटायला. माऊने काय सांगितलं कळलं नाही का? तिच्या आसपासही भटकायचं नाही, कळलं का? यायचं नाही आतमध्ये. आणि ती ऐश्वर्या निघून जाताना दिसते. आणि मग या ठिकाणी मागून अमृता येताना दिसते. अमृता बोलते काय झालं? काय नाही, मला एकदा सारंगला भेटायचं होतं. तेव्हा त्याची आता काही गरज नाही. थोड्या वेळाने या ठिकाणी हे सारंगला घेऊन सगळे इथे घरीच येणार आहे. आणि आज तिनं तुम्हाला सगळ्यांना खूप मीटिंग्स आहेत, त्याच्यामुळं कधीतरी तुला कोणत्याही क्षणी संधी भेटू शकते, काळजी करू नको. तेव्हा ते ठीक आहे. आणि मग घरी जाते आणि घरी आल्यानंतर मग थोड्या वेळाने ते देवाकडे प्रार्थना करते, प्लीज मला एकदा फक्त सारंगला भेटायचं आहे, फक्त मला पाहण्याची इच्छा आहे, बाकी काही नाही. आणि तेवढ्यात हॉर्नचा आवाज येते दिसतो. सारंगला घेऊन सगळेजण कुटुंब आले असतात, त्याची ओवाळणी वगैरे त्या ठिकाणी नजर काढतात आणि बसवतात.
हे सावली तिथं डोकावून बघत असते. या तिलोत्तमाला भास पण होतो, ते तर सावली होती का नाही, एवढं तिला धमकावलं की ती येणार नाही, तिला माहिती आहे त्याचे काय परिणाम होते. पण ऐश्वर्या बघते ही तिथेच होती म्हणून. आणि मग सारंगला आराम करायला पाहिजे असं बोलून या ठिकाणी सारंगला मग या ठिकाणी लिफ्टने घरातच आतमध्ये घेऊन जाताना त्याच्या रूममध्ये इथे आपल्याला दिसत आहेत. आणि इथे मग ऐश्वर्याला या ठिकाणी कळतं सावली तिथे तिथं जाते, काय तुझं चाललंय, निघ इथून चल. आणि मग ती जाताना दिसते. आणि इथे वरती गेल्यानंतर सारंग झोपतो. आता तू फक्त आराम करायचा, बाकीच्या काही गोष्टी लक्षात ठेवायच्या नाही बिलकुल, फक्त आराम कर. आणि तेव्हा इथे त्या भाऊ बोलतो ऑफिसची खूप अर्जंट मिटिंग आहे, आपल्याला ते अटेंड करायला लागेल. तेव्हा ही बोलते मी कुठंच जाणार नाही, मी दिवसभर या सारंगजवळच राहणार आहे, कळलं का, असं बोलताना दिसतोय. आणि इथे या सावलीचे आई वडील सायकलवर, सॉरी वडील आणि भाऊ सायकलवर येत असतात, खूप दमतात, पण स्टॉप घेत घेत फायनली इथे पोहोचताना या ठिकाणी आपल्याला सारंगच्या घरी दिसतात. परंतु तिथे ऐश्वर्या परत आडवी येतेच आणि मध्येच येते, काय झालं, तुम्ही कशाला येत आहेत, काय नाही, जावे बापूला भेटायचं होतं त्यासाठी आलो आहे. तेव्हा तुमच्या पोरीला आम्ही सून मानत नाही तर कसले जावे बापू, निघा तुम्ही इथे, सारंग कसं आहे, अतिउत्तम आहे, असं ती बोलताना दिसते. आणि ऐका ना, मग हे लाडू तरी त्यांच्याकडे पोचते, कारण ती ते लाडू घेते आणि डायरेक्ट फेकताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की तेवढं इथे सावली येते दिसते. बरं झालं कचरा उचलायला कचरावाली चाली आणि ती तिथून निघून जाताना दिसते. आणि जाताना बोलते तुला माहिती आहे ना या तुला मला हे सगळं आवडणार नाही, त्यांना जर कळलं हे इथे आले तर काय होईल, तुला वेगळं सांगायला नको. आणि सांगून निघून जाताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसते. आणि इथे मग जावे बापू कसे आहेत ते विचारा, तुम्ही काळजी करू नका, ते आता बिलकुल ठीक आहे, तर प्लीज हे लाडू त्यांच्यापर्यंत पोचव, आईने पाठवले आणि प्लीज त्यांची काळजी घे असं बोलताना या ठिकाणी दिसते. हो तुम्ही टेन्शन नाही घेऊ, त्याची मी काळजी चांगली घेईल असं सावलीसुद्धा त्यांना सांगताना या ठिकाणी ते आपल्याला दिसते. ती सावली सायकल बघते, तुम्ही सायकलवर आलात एवढं लांबून, तेव्हा हे कारण देतात, सांगतात काय नाही, आम्ही अचानक घाबरलो ना आणि STचं संपले, मग काय करायचं म्हणून आम्ही डायरेक्ट सायकलवर आलो, ते जाऊ दे आता आम्ही निघतो असं बोलताना या ठिकाणी तिचा भावानी वडील तेच आहेत. तेव्हा ठीक आहे चालेल असं या ठिकाणी बोलताना सावली दिसते, पण ते समजून जाते हे खोटं बोलतायत, हे सायकलवर मुद्दाम आले आहेत म्हणून. आणि मग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते सगळं इथे बहुतेक लोक इथे काळजी घेत असतात या सारंगची. ते लोक म्हणतात त्याच्या बेडवर हलतच नाही, पण इथे राजकुमार वगैरे येतो आणि बोलतो आई मी सगळं मॅनेज केलं, पण एक मीटिंग खूप अर्जंट आहे, ते तुला करावंच लागेल, ऑप्शन नाही आहे असं ते बोलताना या ठिकाणी दिसते. आणि मग ही नाईलाज असताना सुद्धा ते लोक मला नाईलाजानं जावं लागतं आणि सगळ्यांना सांगून जाते सावली ह्याच्या आसपासही भेटत नाही पाहिजे, परंतु आयती संधी या ठिकाणी सावलीला भेटली असते. मग अमृताच्या मदतीने ते या ठिकाणी जाण्याचा ते प्रयत्न करते, पण एक साईडला ऐश्वर्या, दुसरा साईडला अचानक ते माहिती, त्यामुळे तर पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून काय पाहायला मिळतंय.